Deotale. आज आपण आपल्या मूळ गावी सोईट मध्ये आलो आहोत आणि इथे पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम आहे, तुम्ही पाहू शकता. दाखव मित्र, इथे सर्व मित्र परिवार इथे सर्व जमलेला आहे. आपला गोलूभाऊ कोपरे, ते आपला कार्यक्रमाचे पुढारी भाऊ, यांच्यामुळे हा कार्यक्रम होऊ शकते असं मला वाटते, कारण यांचा नेहमी पुढाकार असतो. आपले देशमुख भाऊ ग्रामपंचायत सदस्य, यांचा नेहमी ग्रामपंचायतीला स- म्हणजे सहभाग नेहमी असतोच. तुम्ही काही दोन शब्द भाऊ.
तुम्ही बोला.
<laughs> आपले निखिल भाऊ पुजदेकर आणि आपले मस्की भाऊ, सर्व आपला मित्र अक्षय भाऊ देवतडे. अं,
प्रतीक लागेल. प्रतीक प्रतीक
आमचे अक्षय भाऊ देवतडे, पुढारी, एम एल ए, खासदार, अं, दोन शब्द आपल्या गावापुरती बोलतील.
आजचा पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम मसाले भाता वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे भाऊकडून. आता कार्यक्रम चालू आहे, थोड्या वेळातच मसाले भात वाटप चालू होईल. धन्यवाद.
आणि आपले प्रतीक भाऊ, प्रतीक भाऊ फ्युचर एम एल ए फ्युचर, आपल्या गावाबद्दल दोन शब्द बोलते.
नाही. काय नाही, मनोहर भाऊ आणि आपल्या गाव शाळे आपल्या ह्या वर्षी दरवर्षी त्या देतात, मसाले भाता कार्यक्रम करतात आपल्याकडे, त्यामुळे खूप खूप धन्यवाद त्यांचे. आणि अशीच माझी मदत करत राहावी ही आमची अपेक्षा आहे. असे सहकार्य करावे आम्हाला, हीच आमची इच्छा आहे.
मयूरभाऊ देवतळे हे आमच्या सोईट आणि त्यांचं जे मूळ गाव आहे सोईट, इथे आपलं काहीतरी देणं लागतं बा आपल्याला या गावासाठी. त्यानिमित्ताने आज हे तिसरं वर्ष आहे, त्यांच्याकडून मसाला भात, जिलंबी लहान लहान मुलांना सगळं वाटप करतात. त्याबद्दल मी ग्रामपंचायत सदस्य या नात्याने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. अभिनंदन.
धन्यवाद.